आणि त्या व्यक्तीने केलं तर मागचा कुठला तरी फोटो काढतात. आता आम्ही काय करतो, आम्ही आता आलो की आज अनेक लोक फोटो काढणार, आम्हाला माहीत नसतं आपण कुणाबरोबर फोटो काढतो आणि काय करतो. पण त्या व्यक्तीने पुढं काहीतरी दोन चार वर्षांनी किंवा दोन चार महिन्यांनी काही केलं हो का अजित पवार बरोबर त्याचा फोटो, अरे पण माझा फोटो म्हणजे मी त्याच्याशी संबंधित आहे का? नाही फोटो काढावा, काय ताटलाय त्याच्या याला फोटो काढून देत नाही, हे याला याला फारच माज आलाय, याला सत उपमुख्यमंत्री पण त्याच्या डोक्यात शिरलंय डोक्यात शिरलंय, फोटोही काढून देणं साधा. अशी पंचायत होती, काढावा तर ती तशी पंचायत. महत्त्वाच्या लोकांच्या बरोबर फोटो काढतात आणि मग दाखवतात पोलिसांना, हे आमची एकदम खास खास मैत्री. अरे कशाची खास, आम्ही त्याला ओळखत पण नाही, पण एक शायनिंग मारायचं किंवा एक पोलिसांच्यावर दबाव आणायचा किंवा पोलिसांना एक प्रेशर खाली आणायचं, अशा पद्धतीनं काही करतात. तर पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यात, तसं आमच्या गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भामरागड असेल, अहिरे असेल, एटापल्ली असेल, तसंच आमच्या सिरोंचा असेल, ह्या वेगवेगळ्या भागातनं, चंद्रपूर शहर आमचं असेल, अशा वेगवेगळ्या भागातनं मान्यवर आज येत आहेत. आणि आमच्या अरुणरावांच्या बरोबर मी आत्ताच सांगितलं, राहुरी अरुणराव म्हणले खरं आहे, देवळाली प्रवरा हे माझं आजोळ आहे, त्याच्यावर देवळाली प्रवरा किंवा राहुरीच्या परिसरामध्ये लहानपणापासून सुट्टीला जाणारा, आजोळी जाणारा मी एक कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे तिथलं वेगळं नातं माझं आहे. त्यामुळं तिथले पण अनेक राहुरीचे माझे सहकारी अरुणरावांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करताय, धर्मराव बाबा आत्रामांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली त्या सगळ्या भागातले लोक प्रवेश करतायत. आणि बाकीचे पुढं हिंगोली, परभणी, मुंबई, शहापूरचे पण आहेत, पण ते पुढं आहेत. आधी आपण आपला कार्यक्रम पक्षप्रवेशाचा संपूया. आत्ताच अरुणरावांनी पण सांगितलंय, धर्मराव बाबा आत्रामांनी पण सांगितलं. माझी तुम्हाला विनंती आहे, सध्या पक्ष प्रवेश होत असताना सभासद नोंदणीचं पण पक्षाचं काम जोरात चाललेलं आहे. आपल्याला त्याला पण आता माझ्या माहितीप्रमाणे आमचं अधिवेशन साधारण अठरा का एकोणीस तारखेपर्यंत आहे. हा आठवडा, पुढचा आठवडा आणि त्याच्या पुढचा आठवडा, तीन आठवडे. शुक्रवारी पुढच्या आठवड्यामध्ये त्याच्या पुढच्याच्या पुढच्या आठवड्यात संपणार आहे. आणि तटकरे साहेबांनी पण प्रांताध्यक्ष म्हणून त्यांनी पण दौरा आखलेला आहे, ते जळगाव आणि इतर भागामध्ये दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांचं अधिवेशन, माझं अधिवेशन संपल्यावर लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे, त्याच्या आधी ते काही भागाचा दौरा करतात. मी मात्र आपलं अधिवेशन संपल्यानंतर थेट माझं अधिवेशन हे डिसेंबरमध्ये, त्याच्यावर साधारण मंगळवार बुधवार मंत्रालयातलं काम असतं, वित्तमंत्री म्हणून, नियोजन मंत्री म्हणून, एक्साईज मिनिस्टर म्हणून, त्या कामाच्या पुरतं मी मुंबईमध्ये राहील. आणि जास्तीत जास्त मला चार दिवस तरी, म्हणजे कदाचित मी गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार तरी देईल, किंवा असे चार दिवस ओळीनं देणार आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, चार दिवस पक्षाला मी आत्ताच सांगतो पदाधिकाऱ्यांना की तशा पद्धतीचे दौरे आखावेत. सुरुवातीला ह्या चार दिवसामध्ये आपलं गड नंदुरबार, धुळे, जळगाव, श्याम सनेर आणि सगळे बाकीचे मान्यवर धुळे जिल्ह्यातले आलेले आहेत, त्यांना पण मी सांगितलेलं आहे, काल पण ती मंडळी भेटली होती, तर तिकडचा दौरा एक एक दिवसाचा घ्यायचा जळगाव, आणि चौथा दिवस नगरला, अहिल्यानगरला द्यायचा, अहिल्यादेवी नगरला. अशा पद्धतीनं हे संपल्या संपल्या ह्याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात नवीन जुलैमध्ये मी तिकडचे त्या उत्तर महाराष्ट्राचे चार हे करील. पाचवा दिवस देता आला तर तोही देऊन तिकडचा पूर्णपणे नाशिक पण जर कव्हर केलं किंवा नाशिकला नंतर जाऊ बघू, पण त्या पद्धतीनं आपण काम करणार आहोत. आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न, यंदा पाऊसकाळ बरा झालेला आहे, काही ठिकाणी नुकसान पण झालेलं आहे, विशेषतः माझ्या विदर्भातल्या काही भागामध्ये किंवा इतर पण महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं त्याची जबरदस्त किंमत माझ्या बळीराजाला मोजावी लागलेली आहे. पण त्याच्यातून परत बळीराजाला कसं उभा करता येईल याबद्दलचा मनापासूनचा प्रयत्न आम्हा लोकांचा सगळ्यांचा चाललेला आहे. तशा प्रकारच्या सूचना ह्या अधिकारी वर्गाला दिलेल्या आहेत, पंचनामे करायला सांगितलेले आहेत आणि त्यामध्ये दुबार पेरणीचं संकट काही ठिकाणी अजिबात नाही आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथं पाऊस पडला आहे. काही भागात मात्र दुबार पेरणीचं संकट महाराष्ट्राच्या आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी पण एक शेतकरी असल्यामुळे मला शेतकऱ्याचे प्रश्न बारकाईनं माहिती आहे. आज जरी मी उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्यासमोर बोलत असलो तरी माझी स्वतःची बारामतीला शेती आहे आणि मी ती शेती जरी इथं थांब असलो तरी ज्यावेळेस बारामतीला जातो त्यावेळेस ते बघत असतो. त्याच्यामुळं माझी सुरुवात शेतकरी म्हणूनच झालेली असल्यामुळं पोल्ट्रीचा व्यवसाय असेल, दुधाचा व्यवसाय असेल, हे सगळे व्यवसाय मी स्वतः केलेले असल्यामुळं मी स्वतः त्या व्यवसायामध्ये फार बारकाईनं अभ्यास केलेला असल्यामुळं ह्या प्रश्नाची जाण मला आहे. आमच्याकडे हॉर्टिकल्चर मोठ्या प्रमाणावर असतं, त्याचबरोबर आमच्याकडे ऊस असतो, परंतु बाकीच्या भागामध्ये सोयाबीन, कापूस असा भाग देखील आपला मोठ्या प्रमाणावर आहे. आम्ही आता ए आयचा वापर करतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून, त्याच्यामध्ये पण आम्ही लक्ष घातलेलं आहे. यंदा मी पाचशे कोटी रुपये राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या तर्फे ठेवलेले आहेत. माझं मुख्यमंत्री महोदयांशी तसंच उपमुख्यमंत्री एकनाथरावांशी चर्चा झाली, आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंशी चर्चा झाली. हे पैसे जर उद्याच्याला कमी पडले तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये पुन्हा पुरवणी मागण्यामध्ये आणखीन ए आयच्या करता त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता मराठीमध्ये म्हटलं जातं, त्याकरता आपण निधी पैसे ठेवणार आहे, जेणेकरून माझ्या शेतकऱ्याला कुठं काही नवीन अत्याधुनिक पद्धतीनं शेती करत असताना पाण्याची बचत कशी करायची, खताची बचत करी कशी करायची, त्याच्यातनं आपण उत्पन्न कसं वाढवायचं. पण हे करताना त्यांच्याकडे ठिबक असलं पाहिजे. आता ठिबकच्या बाबतीमध्ये देखील मध्ये मी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान साहेबांशी बोललेलो आहे. त्यांना म्हणलं आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे काही मोठ्या प्रमाणावर केलेल्या ठिबकच्या पैसे केंद्राकडनं येणं बाकी आहे. तर ते म्हणले की मी त्याच्यामध्ये मार्ग काढून देतो. आपलं अधिवेशन संपल्यावर केंद्राचं अधिवेशन सुरू होईल, त्यावेळेस एखाद्या दिवशी सगळे मंत्री तिथं आपल्याला मिळू शकतात. त्याच्यावर एखाद्या दिवशी दिल्लीला जाऊन देखील मी आधी माणिकराव कोकाटे यांना पाठवीन, परंतु तिकडनं काम झालं तर ठीकच आहे, पण काही अडचण आली तर नंतर मी पण जाईल आणि कृषी मंत्र्यांना भेटेल, कारण आपले जास्त प्रश्न हे देशाच्या कृषी मंत्र्यांच्याकडेच असतात, तसंच देशाचे सहकार मंत्री अमित शहा साहेबांच्याकडेच असतात. आपण सगळे सहकारात शेत शेतकरी म्हणून काम करणारे लोक आहेत, त्याच्यावर तुमचा माझा संबंध एक तर पणनशी मार्केट कमिटीमुळे येतो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका ह्याच्याशी आपला एक जास्त संबंध येतो, आणि सहकारी साखर कारखाने किंवा सहकारी सगळ्या प्रकारच्या संस्था अशा प्रकारे ह्या संस्थांशी येतो, आणि ॲग्रिकल्चर ह्या पद्धतीनं त्याच्यात ॲग्रिकल्चर सहकार आपल्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बाबासाहेब पाटील असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील ह्यांच्याकडे ते विभाग आहेत, त्यामुळे तिथली कुठली अडचण आपण येऊ देणार नाही. पण आपल्यामध्ये सातत्य टिकलं पाहिजे, आपण सतत एक लोकांच्यामध्ये राहिलं पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे. नुसतं पक्षप्रवेश करून चालणार नाही. पक्षप्रवेश केल्यानंतर आता तुमचा आज आम्ही स्वागत तर करतोयच, मी तुम्ही एक चांगल्या प्रकारचा निर्णय ह्या सगळ्या मान्यवरांच्या नेतृत्वाखाली घेताय आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय, तुम्हाला निश्चितपणे तिथं मान सन्मान ठेवण्याचं काम केलं जाईल. तिथं तुम्हाला येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये करू. त्याचबरोबर इथं मला जिल्हाध्यक्षांना पण सूचना द्यायची आहे, मग ते गडचिरोलीचे असतील, हा तर इथं स्वतः वासेकर आहेच, परत रवींद्र, पण बाकीचे पण माझे चंद्रपूरचे असतील, गडचिरोलीचे असतील, अहिल्यानगरचे असतील. अहिल्यानगरला आपण दोन केलेत, मोठा जिल्हा असल्यामुळं साऊथ अहिल्यानगर आणि नॉर्थ अहिल्यानगर, दक्षिण आणि उत्तर. तसंच आपलं त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्याचे असतील जिल्हाध्यक्ष, अशा सगळ्या जिल्हाध्यक्षांना मला सांगायचं की त्यांनी पण ह्या सगळ्यांच्या वरचेवर बैठका घेणं, जिल्हा कार्यकारिणी करणं, तालुका कार्यकारिणी करणं, त्याच्याबद्दलच्या बैठका घेणं. काही काही ठिकाणी लोक कार्यकर्ते तक्रार करतात की दादा आमच्या बैठका होत नाही, त्याचाही आढावा शिवाजीराव गर्जे तुमच्यावर ताण जास्त आहे ह्याची मला जाणीव आहे, परंतु त्याच्यातली जबाबदारी किंवा बैठका त्या त्या महिन्यामध्ये कुणाच्या झाल्या, कुणाच्या नाही झाल्या, झाल्या नाही तर का नाही झाल्या, तिथं काय अडचण आली, सतत कार्यकारिणी पण अशा पद्धतीनं भेटली पाहिजे. त्याच्यातनं प्रश्न समजून येतात. जसं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये सामील झाल्यापासून दर मंगळवारी मी माझ्या घरी बैठक घेतो सगळे आमदार आणि सगळे मंत्र्यांची, आणि त्यामध्ये काही प्रश्न असतील आमदारांचे, काही प्रश्न ज आमचे पालकमंत्री असतील त्यांच्याकडनं काही फीडबॅक आला तर ते आपण ऐकून घेतो, किंवा मला आठ आठवड्याभरामध्ये जे काही गोष्टी सांगायच्यात त्या पण त्यांना सांगण्याचं काम मी पण करतो. प्रांताध्यक्ष म्हणून तटकरे करतात, अजून कोण भुजबळ साहेब असतील किंवा इतर मान्यवर असतील ह्यांना काही सांगायचं असेल तर ते पण त्या ठिकाणी सांगतात. तर जेव्हा आठवड्याच्या आठवड्याला भेटल्यामुळं संपर्क राहतो आणि काही प्रश्न तातडीनं लक्षात आणून देणं गरजेचं असतं तेही आपल्या लक्षात येतात. तशा पद्धतीनं आपण गाव पातळीवरचे पण काही मान्यवर इथं पक्षप्रवेश करतायत, तालुका पातळीवरचे पण करतायत, जिल्हा पातळीवरचे करतायत, राज्य पातळीवर काम करणारे पण करतायत. मला त्या सर्वांना सांगायचं आहे ह्या या संदर्भात सगळ्या सेलच्या पण बैठका काही बाबतीमध्ये होत नाही किंवा काही बाबतीत थोड्या वेगळ्या तक्रारी येतात. आता नेमणुका करायचं चाललंय तर नेमणूक होताना ह्यामध्ये कुठलीही नेमणूक महाराष्ट्रामध्ये शासनाकडनं होत असताना शिवाजीराव गर्जे शेवटचं मला ते दाखवलं पाहिजे, त्याशिवाय नेमणूक होणार नाही. आत्ता मध्ये एक फाईल मुख्यमंत्र्यांकडे गेली होती, आजच मी मुख्यमंत्र्यांकडनं ती परत मागितलेली आहे. मी सी एमला विनंती केली की सी एम साहेब, आम्ही जी शिफारस केलेली आहे त्याच्याबद्दल माझ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये वेगवेगळे मतं आहेत, मतमतांतर असू शकतं. जिथं लोकशाही आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये डेमोक्रेसी म्हणतो, त्या ठिकाणी मतमतांतर असू शकते. शेवटी आपण काय करत असतो, सगळ्यांचं ऐकून घेऊन त्याच्यामध्ये उत्तमातलं उत्तम जे असेल, जे चांगलं असेल, जे केल्यानंतर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्याच्यातनं न्याय देता येत असेल, तिथं मदत होत असेल, त्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करतो. कारण एकंदरीतच कुठलाही पक्ष चालवत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करून चालत नाही. शेवटी सगळा समाज हा डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करावं लागतं. मग तो आपला आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय असेल, अल्पसंख्याक असेल, भटका असेल किंवा ओबीसी असेल किंवा सर्वसाधारण असेल, ह्या सगळ्या घटकाला बरोबर घेऊन जाण्याचं काम राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून राष्ट्रवादीची तीच भूमिका आहे. कालही होती, आजही आहे, उद्याही राहणार आहे. त्यामध्ये कधी काही एखादं स्टेटमेंट हे एखाद्या व्यक्तीने केलं तर ती पक्षाची भूमिका नसते.
ती वैयक्तिक त्या व्यक्तीची भूमिका असते. मधल्या काळामध्ये असंच एका माझ्या विधिमंडळातल्या सहकाऱ्यांनी स्टेटमेंट केलं, परंतु मागच्याच मंगळवार मी त्याला भेटणार होतो, परंतु त्या दिवशी पालखी होती त्या भागातनं, वेगवेगळ्या भागातनं पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता, विठोबाच्या दर्शनाच्या करता मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय जात असतो, पालख्या जात असतात, त्याच्यामध्ये काही मानाच्या असतात, काही इतर पण असतात. अशा पद्धतीनं हे सगळं जात असताना त्यांना येता आलं नाही. पण आजच सकाळी मी त्या लोकप्रतिनिधीशी बोललो आणि त्याला विचारलं नक्की ह्याच्यामध्ये काय आहे, आणि त्याला व्यवस्थित सांगितलं की ही आपल्या पक्षाची भूमिका नाही आहे, तुझं काही असेल तर तू मला सांगत चल, मी तिथं लक्ष घालीन, पण एकंदरीत आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. हे नुसतं भाषणात नाही, ते कृतीमध्ये पण दिसलं पाहिजे, नाहीतर कारण नसताना त्याच्यातनं समज गैरसमज होतात. लगेचच आपले संबंधित असणारे विरोधक ते त्याच गोष्टी सोशल मीडियाला दाखवण्याचा प्रयत्न करतात. सोशल मीडियाला सतत दाखवून त्याच्यातनं आणखीन पक्षाच्या बद्दल गैरसमज कसे निर्माण होतील तोही प्रयत्न केला जातो. माझी तुम्हाला विनंती आहे, मी तर दर मंगळवारी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगत असतो, तुम्हालाही आज सांगेन, आता पक्ष थोड्या वेळात तुमचा पक्षप्रवेश होणार आहे आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक जबाबदार सदस्य म्हणून काम करणारे, एक जबाबदार सहकारी म्हणून काम करणारे. त्यावेळेस कुठेही पक्षाला कमीपणा येईल, तुम्हालाही कुणाला कुठं कमीपणा येईल, अशा पद्धतीचं काम तुमच्याही कुणाच्या हातनं घडता कामा नये. शेवटी त्याची किंमत पक्षाला मोजावी लागते. काही काही भागामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, त्या घटना घडल्या तरी त्या घटना यदाकदाचित जर आपल्या पक्षाचा कोणी असला तर म्हणजे पक्षाची भूमिका ती नसते, आपण लगेच त्याच्यावर ॲक्शन त्या बाबतीमध्ये घेतो. कारण जे चुकीचं गोष्ट करतात ती विकृती आहे, ती विकृती आहे, तिचा कुठलाच पक्ष समर्थन करणार नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रात अशा ठिकाणी कुठं कुठं काही होतं आणि त्या व्यक्तीने केलं तर मागचा कुठला तरी फोटो काढतात. आता आम्ही काय करतो, आम्ही आता आलो की आज अनेक लोक फोटो काढणार, आम्हाला माहीत नसतं आपण कुणाबरोबर फोटो काढतो आणि काय करतोय, पण त्या व्यक्तीने पुढं काहीतरी दोन चार वर्षांनी किंवा दोन चार महिन्यांनी काही केलं हो का अजित पवार बरोबर त्याचा फोटो, अरे पण माझा फोटो म्हणजे मी त्याच्याशी संबंधित आहे का? नाही फोटो काढावा, काय ताटलाय त्याच्या याला फोटो काढून देत नाही, हे याला याला फारच माज आलाय, याला सत उपमुख्यमंत्री पण त्याच्या डोक्यात शिरलंय, डोक्यात शिरलंय, फोटोही काढून देणं साधा. अशी पंचायत होती, काढावा तर ती तशी पंचायत. मला आर आर पाटलांचं आठवतं, आर आर पाटील गृहमंत्री असताना ते महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष गृहमंत्री होते, सगळ्यात जास्त काळ गृहमंत्री राहिलेले आर आर पाटील.
पण त्यांनी त्या बाबतीमध्ये आता ह्या टर्मला बहुतेक दे देवेंद्र फडणवीस त्यांचं रेकॉर्ड मोडतील, कारण आता देवेंद्र मागेही मुख्य गृहमंत्री होते आणि आताही आहेत. पण आर आर पाटलांच्या बरोबर पण अनेक लोक फोटो काढायचे आणि कधी कधी काही चुकीच्या प्रवृत्तीचे लोक मुद्दामून गृहमंत्र्यांच्या बरोबर किंवा महत्त्वाच्या लोकांच्या बरोबर फोटो काढतात आणि मग दाखवतात पोलिसांना, हे आमची एकदम खास खास मैत्री. अरे कशाची खास, आम्ही त्याला ओळखत पण नाही, पण एक शायनिंग मारायचं किंवा एक पोलिसांच्यावर दबाव आणायचा किंवा पोलिसांना एक प्रेशर खाली आणायचं, अशा पद्धतीनं काही करतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य कृपा करून माझ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातनं आलेल्या सगळ्या पक्षप्रवेश करत असणाऱ्या बांधवांनी लक्षामध्ये घ्यावं, अशा प्रकारची माझी विनंती. तोडली का खुर्ची? तोडली. एक तर खुर्चीवर बसायचं, ती तोडायची. मित्रांनो, याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, पण पुन्हा एकदा मी अरुणराव तनपुरेजी, धर्मराव बाबा आत्रामजी, वैशाली वीरधवल ह्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं आणि ज्यांनी हे प्रयत्न करून हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केला त्या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. आपलंही सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. महिलांना पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम हे राष्ट्रवादीनंच केलं, कालही केलं, आजही केलं, उद्याही करत राहील. लाडक्या बहिणींच्या बद्दलचं आपल्या गोरगरीब लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये ते फार मोठी रक्कम आहे असा माझा दावा नाही, परंतु काही का होईना घरातल्या महिलेला तिच्या स्वतःच्या करता काही थोडं बहुत छोटं मोठं काम करायचं म्हटलं तरी तिला हक्काचा निधी देण्याचं काम हे देखील आपण करतोय. कालच मी त्याच्याबद्दलचे पैसे जून महिन्यातले सोड म्हणजे त्याच्यावर फाईलवर सही केली, ती गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते पैसे आज कदाचित त्यांच्या अकाउंटला जातील. आज वेळ त्या त्या महिन्याचे पैसे त्या त्या वेळेतच माझ्या लाडक्या बहिणींना कसे मिळतील ह्याबद्दलचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांचा, त्या खात्याची मंत्री म्हणून आदिती तटकरे आपली तिचा आमच्या सगळ्यांचा राहिलेला आहे. लोक आरोप करतात हे आता काही दिवस चालेल काही दिवस चालेल असं नाही, आपण तोही महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. थोडंसं आपल्यावर त्याचा जबाबदारी वाढलेली आहे आर्थिक बाबतीतली, तसंच आपल्या शेतकऱ्यांना पण तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरचं आपण मोफत वीज देतो, ते पण पैसे राज्य सरकारकडनं महावितरणला द्यावे लागतात. आपल्या राज्यातल्या महिलांना, आपल्या राज्यातल्या शेतकऱ्याला, आपल्या राज्यातल्या वेगवेगळ्या घटकाच्या मुलांना मुलींना शिक्षणाच्या करता अशा अनेक बाबी राज्य सरकार करत आहे. त्याच्यामध्ये महाज्योती असेल, त्याच्यामध्ये सारथी असेल, त्याच्यात बार्टी असेल, त्याच्यात आर्टी असेल, त्याच्यात मार्टी असेल, अशा अनेक वेगवेगळ्या संस्था आपण काढलेल्या आहेत आणि त्याच्यातून त्या घटकाला मदत कशी करता येईल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं कसं करता येईल. गरीब असला तर गरिबाच्या मुलाला किंवा मुलीला पण ते अभ्यासामध्ये अतिशय हुशार असेल तर तिच्या आईवडिलांच्याकडे पैसे नाही म्हणून तिला पुढचं शिक्षण घेता येत नाही. ही वेळ आपल्या महाराष्ट्रातल्या गरीब कुठल्याही घटकावर येऊ नये ह्याही बद्दलचा प्रयत्न हा राज्य सरकार करतंय.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.